विधानसभामध्ये शेतकऱ्यांनी तिथं पूजन येऊन जाळण्याचं काम हे कोणी हिंमत दुसरा कोणी नेता करू शकला नाही, तर त्यांनी करून दाखवलं. अमेरिकेमधला राईस त्या संसदेमध्ये खराब आहे आणि त्याच्यासाठी तिथं आता संसदमध्ये काही नेऊ शकत नाही, पण त्यांनी त्यांनी पॅकेटमध्ये पेटीमध्ये तिथं घेऊन गेले आणि तिथं दाखवलं आणि पुरी सरकारला ज्ञात करवलं का हा राईस आहे, हा सडलेला आहे, लोकांचे पैसे वेस्ट जात आहेत आणि त्याच्यासाठी ते बंदी करण्यात आली अमेरिकेची. असे आमचे ते काका. कोणीही आपल्या कर्तृत्वाने मोठा होत असतो. आंदोलनातून शेतकऱ्यांना जो मदतीचा विजन त्यांनी दिला तो फारच चांगला होता. ते आमच्या वडिलासोबत असत, आमच्या वडिलांनी सांगितले त्यांचे विचार का कोणी माणूस, कोणत्याही माणसाचा नाव हा मोठा नसला तरी चालेल, पण त्याच्या चांगुलपणाच्या पाऊल खुणा या मातीमध्ये राहायला हव्या. आज खरी श्रद्धांजली आमच्या काकांना जेव्हाच मिळेल तेव्हा आपण सगळेजण संकल्प करूया आणि त्यांच्या कार्याला आपण स- सतत समोर नेऊया.